yavatmal जिल्ह्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या स्थगित निवडणुकांकरिता आता सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी विकास मीना यांनी हा आदेश जारी केला असून स्थगित जागांसाठी नव्याने निवडणूक प्रक्रिया राबविण्यात येणार आहे.
yavatmalसह जिल्ह्यातील अनेक नगरपरिषदांच्या काही जागांवर न्यायालयीन अपील प्रलंबित असल्याने त्या जागांवरील निवडणुका आधी स्थगित करण्यात आल्या होत्या. महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक नियम एकोणीसशे सहासष्टच्या नियम सतरा एक नुसार कार्यवाही न झाल्याने या जागा थांबविण्यात आल्या होत्या. राज्य निवडणूक आयोगाच्या ताज्या आदेशानुसार आता या सर्व जागांसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम लागू केला जाणार आहे. जिल्हाधिकारी विकास मीना यांनी जाहीर केलेल्या आदेशानुसार yavatmal नगर परिषदेत अध्यक्षपद प्रभाग क्रमांक पंधरा ब, वणी नगर परिषद प्रभाग क्रमांक चौदा क, दिग्रस नगर परिषद प्रभाग क्रमांक दोन ब, प्रभाग क्रमांक पाच ब, प्रभाग क्रमांक दहा ब, पांढरकवडा नगर परिषद प्रभाग क्रमांक आठ अ आणि प्रभाग क्रमांक अकरा ब. विशेष म्हणजे स्थगित केलेल्या जागांमध्ये अध्यक्षपदाचा समावेश असल्याचा संपूर्ण नगर परिषदेची निवडणूक स्थगित करण्याचे आदेश आयोगाने दिले आहेत. त्यानुसार yavatmal नगर परिषद क्षेत्रातील संपूर्ण निवडणूक स्थगित करण्यात आली असून आता सुधारित कार्यक्रमानुसार नव्याने निवडणूक प्रक्रिया राबविली जाणार आहे. सुधारित निवडणूक कार्यक्रम लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून सर्व स्थानिक राजकीय पक्ष आणि उमेदवार याकडे मोठ्या उत्सुकतेने पाहत आहेत.